आणि विशेष म्हणजे जत नगर परिषदेच्या मागील दोन्ही पंचवार्षिकमध्ये दोन हजार बारामध्ये आमदार प्रकाश शेंडगे तर दोन हजार सतरामध्ये आमदार विलासराव जगताप या कालावधीत भारतीय जनता पार्टीचे आमदार होते. तरी देखील भाजपला नगर परिषदेचा गड राखता आला नाही आणि यावेळी भाजपचेच आमदार श्री गोपीचंद पडळकर आहेत, तरी आमदार गोपीचंद पडळकर नगर परिषदेमध्ये भाजपचे कमळ फुलवणार का पुन्हा पहिले पाढे पंचावन्न होणार याकडे जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. नमस्कार, मी Raj Kulkarni, R B N news Marathi कार्यकारी संपादक. जत नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीचे सूप वाजले. आता या जतच्या नगराध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार? दोन हजार बाराला स्थापन झालेल्या नगर परिषदेत पहिल्यांदाच मान्य श्री रवींद्र साळे यांनी नगराध्यक्षपद भूषवले, तर दुसऱ्या टप्प्यात महिला प्रवर्गातून ओबीसीच्या सौ शुभांगी बन्नेनवार यांनी नगराध्यक्ष म्हणून आपली कारकीर्द सांभाळली. आता दोन हजार पंचवीसच्या नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीत कोण बसणार, कोण होणार दावेदार हे आपण जाणून घेऊया. या निवडणुकीमध्ये नवे गणित नवे प्रभाग असणार आहेत. नगर परिषदेमध्ये आणखी एक प्रभाग वाढला असून एकूण चोवीस सदस्यांची निवड केली आहे. त्यात तेवीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निवडून येतील. शहरात एकूण अकरा प्रभाग आणि पस्तीस हजार तीनशे छत्तीस मतदार आहेत. यंदाच्या प्रभाग आराखड्यात अनेक अनुभवी नगरसेवकांच्या प्रभागात बदल झाल्यामुळे पारंपरिक मतदारसंघांचे गणित बिघडले आहे. त्यामुळे जुन्या राजकीय नेत्यांना मतदारसंघांचा अंदाज बांधणं अवघड जाणार आहे. जतच्या राजकारणात किंग ते किंग मेकर भूमिका निभावणारे जगताप यांना नगर परिषदेवर एक हाती झेंडा फडकवता आलेला नाही. दोन हजार बाराच्या निवडणुकीत जगताप राष्ट्रवादीत होते. या निवडणुकीत सुरेश शिंदे गटाला आठ जागा, विक्रमसिंह सावंत गटाला सात जागा तर विलासराव जगताप यांना तीन जागा मिळाल्या. तिघांनाही बहुमत न मिळाल्याने सत्ता स्थापनेची रंगत वाढली. काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येतील अशी अटकळ होती. काँग्रेस पक्षातील दादा आणि कदम गटाच्या नेत्यांनी शिंदे व सावंत यांना एकत्र आणण्याचा अखेरपर्यंत प्रयत्न केला, पण त्यांना त्यात यश आले नाही. नेमका याचाच फायदा घेत जगताप यांनी सुरेश शिंदे यांच्या पारड्यात आपले वजन टाकत राष्ट्रवादीकडे उपनगराध्यक्षपद खेचून आणले. दोन हजार सतराच्या निवडणुकीत राजकीय उलथापालथ झाली.
सुरेश शिंदेनी राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधले. दोन हजार चौदाला विलासराव जगताप भाजपचे आमदार बनले. दोन हजार सतराच्या निवडणुकीत नगराध्यक्षपद जनतेतून निवडून जाणार होते. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी असा तिरंगी सामना पुन्हा रंगला. या लढतीत भाजपा राष्ट्रवादीचा पराभव करत काँग्रेसच्या शुभांगी मन्नेनवर विजयी झाल्या. काँग्रेसचे आठ, भाजपचे सात तर राष्ट्रवादीचे सहा नगरसेवक निवडून आले होते. नगराध्यक्षपदी काँग्रेसने बाजी मारली खरी, पण सत्ता स्थापनेसाठी काँग्रेसला शिंदे गटाला उपनगराध्यक्षपद द्यावे लागले. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे या निवडणुकीत विक्रमसिंह सावंत यांचा वरचष्मा राहिला. भाजपचा पराभव झाला तरी आमदार जगताप यांचे प्रथमच शहरात वर्चस्व वाढले. भाजपच्या डॉक्टर रेणुका आरळी यांना निसटता पराभव पत्करावा लागला. आणि विशेष म्हणजे जत नगर परिषदेच्या मागील दोन्ही पंचवार्षिकमध्ये दोन हजार बारा मध्ये आमदार प्रकाश शेंडगे तर दोन हजार सतरा मध्ये आमदार विलासराव जगताप या कालावधीत भारतीय जनता पार्टीचे आमदार होते. तरी देखील भाजपला नगर परिषदेचा गड राखता आला नाही. आता दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेची तिसरी पंचवार्षिक निवडणूक आठ वर्षांनी होत आहे आणि यावेळी भाजपचेच आमदार श्री गोपीचंद पडळकर आहेत. तरी आमदार गोपीचंद पडळकर नगर परिषदेमध्ये भाजपचे कमळ फुलवणार का पुन्हा पहिले पाढे पंचावन्न होणार याकडे जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. आता या सर्वसाधारण प्रवर्ग असलेल्या निवडणुकीमध्ये इच्छुकांची गर्दी वाढली आहे. त्यामुळे पक्षांचे तुल्यबळ उमेदवार निवडताना अत्यंत काळजीपूर्वक निर्णय हा घेतला जाणार आहेच. प्रतिपक्षांवर आपला प्रतिडाव, राजकीय रणनीती, कार्यकर्त्यांना आपले अस्तित्व सिद्ध करावे तर लागणार आहेच, तर नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीचा न्याय देण्यासाठी विकासाचं विजन तर त्यांना ठेवावं लागणार आहेच. जत नगर परिषदेची ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आणि समाज मान्यतेच्या निकषावर अवलंबून असणार आहे. महायुती की महाविकास आघाडी, पक्षीय बलाबल की फोडाफोडी अशा अनेक राजकीय समीकरणातून प्रत्येकाला सामोरं जावं लागणार आहे. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असणारे राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस गटाचे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार हे देखील रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. तर महाविकास आघाडीतून काँग्रेस पक्षाचे सुजय नाना शिंदे हे देखील आपले अस्तित्व सिद्ध करणार आहेत.
तर रिपब्लिकन पार्टी आठवले गटांचे श्री संजयजी कांबळे हे पदासाठी इच्छुक आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटातून माजी आमदार विलासराव जगताप यांचे नातू संग्राम भैया जगताप खुर्चीसाठी आग्रही आहेत. बांधकाम कामगार संघटना जतचे अध्यक्ष श्री सलीमभाई गवंडी हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. तर शिवसेना शिंदे गट नगराध्यक्ष पदासाठी काय करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. जनसुराज्य पक्षाने देखील निवडणूक लढवण्याचं घोषित केलं आहे. भारतीय जनता पक्ष नगराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची संख्या खूपच मोठी असून यामध्ये रवींद्र आरळी, श्री परशुराम मोरे, श्री विक्रम ताड, श्री बाळासाहेब हुंचाळकर, श्री सुभाष गुब्बी, सागर कोरे, तर नव्यानेच भाजपात प्रवेश केलेले इंजिनियर श्री अशोक बन्नेरवर हे देखील पदाचे दावेदार असणार आहेत. या निवडणुकीच्या रिंगणात कोण उतरणार आणि कोण नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसणार, वियाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे आता लवकरच जाहीर होणार आहे. तर पाहूयात पुढील भागात. तोपर्यंत राम राम.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.